वाघाच्या हल्ल्यात मजूर ठार, मृतदेहाजवळ 6 तास ठिय्या. बल्लारपूरच्या जंगलात बांबू काढण्याचे काम करणाऱ्या मजुरावर वाघाने हल्ला करून त्याचा बळी घेतला. दरम्यान भक्ष्याजवळ बसलेला वाघ तब्बल 6 तास हलला नाही. बल्लारपूर येथील आरक्षित वनपरिक्षेत्र क्रमांक 493 मध्ये बांबू काढण्याचे काम लालसिंग हे बल्लारशाह वन परिक्षेत्रात करीत होते. वाघाने त्यांच्यावर हल्ला करून बळी घेतला. Vainganga news live network, Chandrapur. बल्लारपूरच्या जंगलात बांबू काढण्याचे काम करणाऱ्या मजुरावर वाघाने हल्ला करून त्याचा बळी घेतला. दरम्यान भक्ष्याजवळ बसलेला वाघ तब्बल 6 तास हलला नाही. ही घटना मंगळवारी घडली. सायंकाळी 4 वाजता वाघाला पिंजऱ्यात टाकण्यात आले. लालसिंग बारेलाल मडावी 57 असे मृताचे नाव आहे. तो मध्य प्रदेशातील मांडला जिल्ह्यातील बिछाया तहसील अंतर्गत माणिकपूर माळ बेहराटोला गावचा रहिवासी आहे. कृपया आमच्या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पुढे पाठवा, लाईक करा, कमेंट करा. मकर संक्रांतीच्या दिवशी जानेवारी 14 बल्लारपूर येथील आरक्षित वनपरिक्षेत्र क्रमांक 493 मध्ये बांबू काढण्याचे काम लालसिंग हे बल्लारशाह वन परिक्षेत्रात करीत होते. वाघाने त्यांच्यावर हल्ला करून बळी घेतला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक वनसंरक्षक व बल्लारशाहचे वन परिक्षेत्र अधिकारी पथकासह घटनास्थळी पोहोचले. पाहणी केली असता लालसिंग मडावी यांच्या मृतदेहाजवळ वाघ बसला होता. वाघाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र वाघ वन कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. मृतदेहाजवळ वाघ बराच वेळ बसल्याने बल्लारपूरच्या पथकाला दुपारी 4 वाजता पाचारण करण्यात आले. ताडोबाच्या वन्यजीव उपचार केंद्राचे पशुवैद्यकीय अधिकारी कुंदन पोडशुवार यांच्या मार्गदर्शनाखाली नेमबाज वनरक्षक अविनाश फुलझेले यांनी वाघाला जेरबंद केले. वाघाला तपासासाठी वन्यजीव उपचार केंद्र चंद्रपूर येथे पाठविण्यात आले. वाघ हा नर प्रजातीचा असून त्याचे वय सुमारे 4 वर्षे आहे. त्यानंतर सदर व्यक्तीचा मृतदेह ताब्यात घेऊन पोलीस विभागाच्या कर्मचाऱ्यासमोर पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी पोलीस विभागाच्या ताब्यात देण्यात आला. मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत देण्यात आली. ही कारवाई बल्लारशाह वन परिक्षेत्र अधिकारी नरेश भोवरे यांनी मध्यचांदा वनविभाग चंद्रपूरच्या उपवनसंरक्षक श्वेता बोर्डू यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय वन अधिकारी राजुरा पवनकुमार जोंड व सहाय्यक वनसंरक्षक आदेशकुमार शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली पार पाडली.